नमस्कार, मी Prashant Kadam. 2024च्या या लोकसभा निवडणुकीतली सगळ्यात महत्त्वाची घटना आज घडलेली आहे. ही घटना इतकी अभूतपूर्व, इतकी धक्कादायक आहे की ती ऐकण्यासाठी तुम्हाला थोडंसं सावरून बसावं लागेल. व्हिडिओ ऐकताना जर मोबाईल तुमच्या हातामध्ये असेल तर तो तुमच्या हातातून पडणार नाही याची दक्षता घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चक्क अंबानी आणि अदानींच्या काळ्या पैशाबद्दल बोललेले आहेत. तब्बल 10 वर्षामध्ये पहिल्यांदाच जाहीर सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अंबानी आणि अदानींचं नाव घेत आहेत आणि ते नाव घेत असताना काँग्रेसचे शहजादे आता अंबानी आणि अदानींच्या बद्दल का बोलत नाहीत एवढंच बोलून ते थांबलेले नाहीयेत, तर त्याच्या पुढं जाऊन त्यांनी जी वाक्य वापरलेली आहेत त्याच्यातून असं प्रतीत होतंय की अंबानी आणि अदानी यांच्या माध्यमातून काळा पैसा वापरला जातो आणि तो काळा पैसा काँग्रेसला कसा काय पुरवला जातोय हा पंतप्रधानांच्या या विधानाचा अर्थ आहे. अतिशय धक्कादायक आणि कदाचित अनेक लोक असं म्हणतायत की हाच सगळ्यात मोठा एक्झिट पोल असावा 2024च्या या निवडणुकीतला, की पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या म्हणजे मोदींना त्यांच्या मित्रांबद्दल सातत्यानं बोललं जातं त्याच मित्रांच्या काळ्या पैशाबद्दल आता पंतप्रधान मोदी बोलू लागलेत. आणि हे नेमकं चाललंय काय या निवडणुकीमध्ये, ही वेळ पंतप्रधान मोदींच्यावरती नेमकी कशामुळे आली की आता ते थेट अंबानी आणि अदानींच्या काळ्या पैशाबद्दल बोलतायत, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हे अशा पद्धतीची भाषा ही खरं तर विरोधी पक्षनेत्याची भूमिका असते किंवा विरोधातल्या नेत्याची भूमिका असते. उद्योगपतींच्यावरती थेट हल्लाबोल करणं, त्यांच्या काळ्या पैशाबद्दल बोलणं. आणि मोदींना हे नेमकं करण्याची गरज का पडली? इतक्या दिवसांपासून आपण बघत होतो की पंतप्रधान मोदी हे पहिल्या दोन टप्प्यांमध्ये काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल बोलत होते. आता तिसरा टप्पा संपल्यानंतर काँग्रेसच्या फंडिंगबद्दल ते बोलताना दिसत आहेत आणि ते देखील आतापर्यंत जे त्यांचे मित्र होते ते काँग्रेसला मदत करतायत अशा पद्धतीचा एक आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेला आहे. भयानक म्हणजे तुमची मती गुंग होऊन जाईल अशा पद्धतीचं हे विधान आहे आणि या विधानातून अनेक अर्थ निघतात. प्रत्येक निवडणुकीचा, प्रत्येक लढाईचा एक क्षण असतो आणि जर 2024च्या लोकसभा निवडणुकीची पुन्हा इतिहासामध्ये नोंद झाली तर कदाचित या निवडणुकीतला सगळ्यात मोठा क्षण, सर्वात मोठा टर्निंग पॉइंट कुठला असेल तर तो हा असेल ज्याच्यामध्ये पंतप्रधान मोदी अंबानी आणि अदानींच्या बद्दल बोलतायत. या विधानानंतर आता थेट मोदींचा पराभवच होईल असं आपण आता अनुमान काढत नाहीये, पण एक नक्की आहे की काहीतरी वेगळं या निवडणुकीमध्ये घडतंय, काहीतरी अस्वस्थता पंतप्रधान मोदी भाजपला जाणवते का की ज्याच्यामुळं त्यांना हे अशा पद्धतीनं बोलावं लागतंय आणि ते देखील 10 वर्ष ज्या अंबानी आणि अदानींच्या बद्दल ते बोलत नव्हते ते बोलण्याची वेळ नेमकी का आली? पंतप्रधान तेलंगणाच्या सभेमध्ये नेमकं काय म्हटले ते आधी आपण ऐकूयात आणि त्या विधानाचा अगदी वाक्य न वाक्य अर्थ जो आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. आधी ऐकूयात ते काय म्हणाले.
साथियों, आपने देखा होगा ये कांग्रेस के शाहजादे पिछले 5 साल से सुबह उठते ही माला जपना शुरू करते थे. जब से उनका राफेल वाला मामला ग्राउंडेड हो गया, तब से उन्होंने एक नई माला जपना शुरू किया. 5 साल से एक ही माला जपते थे, 5 उद्योगपति, 5 उद्योगपति, 5 उद्योगपति. फिर धीरे धीरे कहने लगे अंबानी अडानी, अंबानी अडानी, अंबानी अडानी. 5 साल से. लेकिन जब से चुनाव घोषित हुआ है, इन्होंने अंबानी अडानी को गाली देना बंद कर दिया. मैं आज तेलंगाना की धरती से पूछना चाहता हूं, जरा ये शाहजादे घोषित करें कि इस चुनाव में ये अंबानी अडानी से कितना माल उठाया है, काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं, क्या टेम्पो भर करके नोटे कांग्रेस के लिए पहुंची है क्या? क्या सौदा हुआ है? आपने रातों रात अब अंबानी अडानी इनको गाली देना बंद कर दिया. जरूर दाल में कुछ काला है. 5 साल तक अंबानी अदानी को गाली दी और रातों रात गालियां बंद हो गई. मतलब कोई न कोई चोरी का माल टेम्पो भर भर करके आपने पाया है.
మిత్రులారా,
ये जवाब देना पड़ेगा देश को.
म्हणजे क्या सौदा हुआ है, दाल में कुछ काला है, जवाब देना पडेगा देश को, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत.
म्हणजे एक गोष्ट समजून घ्या की राहुल गांधी अंबानी आणि अदानींच्या विरोधात बोलत होते. 2014ला मोदींचं सरकार आल्यानंतर त्याला ते सूट बूट की सरकार असं हिनवत होते आणि हा त्यांचा एक सगळ्यात मोठा हल्लाबोल होता, ज्याच्यानंतर मोदी सरकारची धोरणात्मक पावलं सुद्धा आपल्याला बदलताना दिसली. पण राहुल गांधी राफेलच्या मुद्द्यावरून बोलत असताना अंबानी आणि अदानी जे बोलायचे त्यातले अंबानी म्हणजे अनिल अंबानी असायचे, हा एक फरक लक्षात घ्या. नंतर नंतर अंबानींच्या ऐवजी त्यांचा थेट हल्लाबोल जो आहे तो अदानींच्या बद्दल होता. जेव्हा हिंडनबर्गचा रिपोर्ट आला, संसदेमध्ये राहुल गांधी बोलले, तेव्हा देखील त्यांनी अदानी आणि पंतप्रधान मोदींचा 2014च्या प्रचारामधला फोटो चार्टर्ड प्लेनमधला दाखवलेला होता भर सभागृहामध्ये आणि त्याच्यावरून गदारोळ उडालेला होता. म्हणजे राहुल गांधी टीका करत होते, पण हीच टीका करत असताना काँग्रेसच्याच काही राज्य सरकारांनी अदानींच्या काही कॉन्ट्रॅक्ट्सना किंवा त्यांच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली होती. म्हणजे राजस्थानमध्ये अदानींचे काही प्रकल्प मार्गी लागलेले होते, छत्तीसगडमध्ये काही प्रकल्प मार्गी लागलेले होते आणि कुठल्याही सरकारला अशा पद्धतीनं वेल्थ क्रिएटर्सला अगदीच दुर्लक्षित करून चालत नाही. प्रश्न फक्त हा असतो की जे काही व्हायचंय त्याच्यामध्ये थोडंसं एकाच उद्योगपतीला झुकतं माप नसावं, सगळ्यांच्या बाबतीत समान धोरण असावं. पण तरी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी आता म्हणतायत की आता राहुल गांधी म्हणजे शहजादे असा त्यांनी उल्लेख केला की अंबानी आणि अदानींच्या बद्दल का बोलत नाहीयेत. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे जर राहुल गांधी बोलायचे थांबले असतील तर त्याच्याबद्दल पंतप्रधान मोदींना एकतर बरं वाटायला पाहिजे ना, पण त्यांना बरं वाटलं नाहीये. त्यांच्या या विधानातून असं दिसतंय की राहुल गांधी यांच्या विरोधात बोलत का नाहीयेत, त्यांनी बोलत राहिलं पाहिजे यांच्या विरोधात, असा एक कुठेतरी भाव या विधानामधून दिसतोय. आता मोदी जे म्हणतायत की राहुल गांधी अंबानी आणि अदानींच्या विरोधात बोलत नाहीयेत, तर त्याच्यामध्ये पण तथ्य आहे का, तर तसंही नाहीये. कारण अग्निवीर योजनेच्या बद्दल बोलताना अगदी 4-5 दिवसांपूर्वीचा राहुल गांधींचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये त्यांनी अदानींच्या वरती नाव घेऊन टीका केलेली होती. याच सगळ्या मुद्द्यावरून जेव्हा पंतप्रधान मोदी बोलतायत त्याच्यावरती जयराम रमेश यांनी पण टीका केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की एकतर मोदी अपनी परछाई से भी डरते हैं असं म्हणत त्यांनी एक फोटो टाकलाय आणि त्यांनी असं म्हटलंय सुरुवातीला त्या ट्विटमध्ये की या निवडणुकीची हवा इतक्या वेगानं बदललेली आहे की ज्याच्यामुळं हम दो हमारे दोचे पापा आता आपल्या स्वतःच्याच मुलांना पायाखाली घेऊ लागलेले आहेत. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही पहिल्यापासून जे सगळं प्रकरण आहे हिंडेनबर्ग प्रकरण त्याच्यामध्ये JPCची मागणी करतो आहेत आणि आमचं सरकार आल्यानंतर 4 जूनला याची अनाउन्समेंट आहे ती केली जाईल, याच्याबद्दल कुणीही शंका बाळगू नये. सोबतच त्यांनी हा पण आकडा दिलेला आहे की याच इलेक्शनमध्ये म्हणजे अगदी महिनाभराच्या काळामध्ये राहुल गांधींनी अदानींचं नाव 103 वेळा तर अंबानींचं 30 वेळा आपल्या भाषणामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं पंतप्रधानांचं जे विधान आहे ते पण दुर्दैवानं याही वेळी चुकीच्या फॅक्ट्सवरती आधारलेलं आहे.
चुके हैं. प्रधानमंत्री जी, आपने इन लोगों से और तमाम अपने औद्योगिक घरानों के दोस्तों से 8,200 करोड़ चंदा लिया electoral bonds के माध्यम से. गैर कानूनी था वो, अब तो असंवैधानिक करार कर दिया गया, सुप्रीम कोर्ट द्वारा कर दिया गया. पैसा लेते वक्त तो आपको कुछ नहीं फर्क पड़ा, अब जब जरा सा चुनाव हारने की स्थिति में आए तो इन्हीं के खिलाफ हो गए. अरे आप कमाल करते हैं प्रधानमंत्री जी, अदानी अंबानी के आप नहीं हुए तो हमारे आप तो कैसे होंगे आप? इस देश के और किसी व्यक्ति को तो कोई उम्मीद ही आपसे नहीं रखनी चाहिए. जब आप उनके नहीं हुए तो और किसी के तो नहीं हो सकते.
आता खरं तर पंतप्रधान मोदी हे काळ्या पैशाबद्दल बोलतायत. याच पंतप्रधान मोदींचा भाजपचा दावा आहे की नोटबंदीनंतर देशामध्ये काळ्या पैशाचा खात्मा झालेला आहे. मग नोटबंदीनंतर या कुठल्या काळ्या पैशाची गोष्ट आपण करतोय हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही असं म्हणताय की अंबानी आणि अदानींचा काळा पैसा काँग्रेसला पोहोचतोय तर याचा अर्थ होतो पहिला प्रश्न तुम्ही अदानी आणि अंबानींच्याच वरती उपस्थित करताय आणि मग जी ईडी, जी सीबीआय, जी इन्कम टॅक्स अगदी विरोधी पक्षनेत्यांच्या छोट्या मोठ्या रकमांसाठी धाडी टाकत असते, ती ईडी मग आता यांच्या विरोधात कामाला लागणार आहे का? पंतप्रधान मोदी या विधानामध्ये शेवटी प्रश्न करतायत की देश को जवाब देना पडेगा आणि याचा म्हणजे प्रश्नचिन्ह विचारतायत की काय नेमकी डाळ शिजतीये. अहो, देशामध्ये सत्ताच तुमची आहे आणि या प्रश्नांची उत्तरं जी आहे ती तुम्हीच द्यायची आहेत. तुम्हीच म्हणजे सगळ्या यंत्रणा तुमच्या ताब्यामध्ये आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हातामध्ये, कुठल्याही पंतप्रधानांच्या हातामध्ये इंटेलिजन्स असतं आणि त्या इंटेलिजन्सच्या म्हणजे गुप्तचर संस्थांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती जी आहे ती त्यांना मिळत असते. आणि मग जर अशा पद्धतीनं अंबानी अदानींचा पैसा काँग्रेसला जात असेल तर त्याच्याबद्दलचे सगळे तपशील खरं तर पंतप्रधान मोदींनीच उघड करायला पाहिजेत. जर तो पैसा काळा पैसा असेल तर त्याच्यामध्ये अजून काही गंभीर प्रश्न जे आहेत ते निर्माण होतात. आणि त्यामुळं ज्या पंतप्रधान मोदींना म्हणजे चौकीदार ही चोर हे असं म्हटल्यानंतर त्यांनी स्वतःला आपण अभिमानाने चौकीदार हे असं म्हटलेलं होतं, तेच पंतप्रधान मोदी आता चौकीदाराच्या भूमिकेत का नाही आहेत आणि केवळ हा प्रश्न का उपस्थित करतायत, हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या सगळ्याबद्दल काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी ट्विटरवरती काय म्हटलंय आपण ऐकूयात. खरगे असं म्हणतायत, वक्त बदल रहा है, दोस्त दोस्त ना रहा. 3 चरणों के चुनाव पूरे हो जाने के बाद आज प्रधानमंत्री जी अपने मित्रों पर ही हमलावर हो गए. इससे पता चल रहा है कि मोदी जी की कुर्सी डगमगा रही है.
यही परिणाम के असली रुझान है, म्हणजे हाच खरा एक्झिट पोल आहे. 3 टप्प्यानंतरच पंतप्रधान मोदींनी स्वतःच एक प्रकारे निकाल काय असणार याची चुणूक दाखवलेली आहे असं काँग्रेसनं म्हटलेलं आहे. आणि साहजिक आहे की कुठलाही उद्योगपती शेवटी त्याच्या धंद्याचं गणित बघतो. जर त्यांना थोडीफार जरी शक्यता दिसत असेल तर काँग्रेसशी संबंध नीट करण्यावरती त्यांचा भर असूही शकतो, पण त्याची इतकी अस्वस्थता पंतप्रधान मोदींना वाटणं आणि जाहीरपणे त्यांनी त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणं हे खरोखर धक्कादायक आणि अतर्क्यपण आहे. म्हणजे जेव्हा जे विधान त्यांनी केलेलं आहे मोदींनी त्याच्यातून असं दिसतंय की एक प्रकारे राहुल गांधींनी त्यांच्या विरोधात बोलत राहावं आणि ते बोलत नाहीयेत याच्यामधून आलेली जी काही इन्सिक्युरिटी आहे किंवा त्यांचे संबंध सुधारतायत म्हणून होणारी जी जेलसी आहे ती पंतप्रधान मोदींच्या या विधानातून प्रत्येक शब्दातून जाणवते. आणि त्यामुळं या घटनेचा, या वाक्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खरं तर या निवडणुकीची सुरुवात जेव्हा झालेली होती तेव्हा काँग्रेसच्या फंडिंगबद्दलचे प्रश्न निर्माण झालेले होते, कारण इन्कम टॅक्सनं एका जुन्या प्रकरणामध्ये काँग्रेसला नोटीस पाठवलेली होती आणि त्यांचे बँक अकाउंट्स सील केले गेले होते. राहुल गांधी जाहीरपणे म्हणत होते की आमच्या नेत्यांना प्रचारासाठी पैसे नाही आहेत आम्हाला द्यायला. आणि मग इतकी वाईट अवस्था असताना अवघ्या 3 टप्प्यानंतर पंतप्रधान मोदींना काँग्रेसची इतकी भीती का वाटतीये, त्यांच्या होणाऱ्या फंडिंगची इतकी भीती का वाटतीये की ज्याच्यामध्ये ते त्यांच्याच मित्रांच्या काळ्या पैशावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतायत, त्यांच्याच मित्रावरती एक प्रकारे असं जाहीर विधान करतायत, हे खरोखर न समजणार आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत त्या अप्रत्यक्षपणे पुढच्या वादळाची एक हालचाल किंवा सूचक इशारे देत असतात. ही घटना त्याचंच द्योतक आहे का अशी चर्चा सुरू झालेली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? अंबानी आणि अदानी यांच्याबद्दल राहुल गांधींनी न बोलण्याचा पंतप्रधान मोदींना एवढा राग का आलेला आहे? त्यांच्या या विधानातून नेमकं काय दिसतंय? कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. आपलं हे चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचावं यासाठी तुमची शक्य ती मदत पाठबळ हवं आहे. धन्यवाद.